मोदींच्या सभेला आम्ही काम करून आम्हाला व्यासपीठावर जागा नसेल तर या पदाचा फायदा काय शिवसेना शिंदे गटातील कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवला राजीनामा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी कल्याण येथे प्रचारसभा होणार आहे या सभेत व्यासपीठावर आपल्याला मान दिला नाही असं सांगत शिवसैनिक अरविंद मोरे नाराज झाले असून त्यांनी राजीनामा दिलाय त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपामध्ये नाराजीचं नाट्य पाहायला मिळत आहे माझी जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती आहे माझ्या हाताखाली आमदार विश्वनाथ भैर यांच्यासह इतर पदाधिकारी देखील काम करतात यांना व्यासपीठावर जागा देण्यात आली मात्र आम्ही काम करून सुद्धा आम्हाला व्यासपीठावर जागा देण्यात आलेली नाहीये स्वतः मुख्यमंत्री जिल्हा प्रमुख होते जिल्हा प्रमुख पदाला जर न्याय देत नसतील तर मग या पदाचा काय उपयोग मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे माझा राजीनामा दिला असं सांगितलंय आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची कल्याण पश्चिम जे मैदान आहे त्या ठिकाणी जाहीर सभा आहे या जाहीर सभेसाठी आम्ही सतत मिटिंगा आहे सगळीकडे कामं करत असताना काल जी स्टेजवर बसण्याची जी निमंत्रित लिस्ट गेली त्या स्टेजच्या निमंत्रित त्याच्यावरून मला डावलण्यात आलेलं आहे म्हणजे हाताखाली जे कामं करतात पदाधिकारी म्हणजे शेअरपूक रवी पाटील असून द्या विश्वनाथ भुईर असून द्या माझी आमदार असून द्या ह्या लोकांना मात्र वरती स्टेजवर निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि जिल्हाप्रमुख ते जिल्हाप्रमुख माननीय धर्मवीर आनंद साहेबांनी आपल्या समस्त जिल्हा जिल्हाप्रमुख पदाला न्याय दिला स्वतः एकनाथ साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत हे आज जिल्हा प्रमुख होते मग जिल्हाप्रमुख पदाला जर न्याय देत नसतील मान सन्मान जिथे नसेल त्या पदावर राहून काय उपयोग म्हणून मी माझा राजीनामा एकनाथ साहेबांच्या नावाने या ठिकाणी दिलेला आहे आणि तो मी आता पत्रकारांच्या मार्फत आणि कुरिअरमार्फत एकनाथ शिंदेसाहेबांना पाठवणार आहे